नमस्कार, योगिता's किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. दरवर्षी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो, काही ना काहीतरी वेगळं बनवायचं असतं. असेच मस्त ओरिओ बिस्किटचे मोदक आज आपण बनवणार आहोत. अगदी पाच मिनिटाच्या आत हे मोदक बनवून तयार होतात. परफेक्ट स्टफिंग आणि बनवायला तर इतके इझी आहेत की घरातील लहान मुलंसुद्धा बनवू शकतील, इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ओरिओ बिस्किटचे पाच पॅक घेतलेले आहेत. दहा रुपयाला एक पॅकेट मिळतं ते. तुम्ही मोठं पॅकसुद्धा घेऊ शकता. सर्व बिस्किट काढून घेऊयात. त्यानंतर क्रीम आपल्याला वेगळं करायचं आहे. या क्रीमपासनं आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. व्यवस्थित सर्व क्रीम काढून घ्यायचं. आता क्रीम आपण साईडला ठेवूयात आणि बिस्किटचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला त्याची फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तुकडे टाकून घेऊयात आणि बारीक पावडर करून घेऊयात. शक्य तितकी बारीक आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. या पावडरपासनं आपल्याला मोदकाचा डो बनवायचा आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी फ्रेश क्रीम घेतलेला आहे. दुधावर जी साय येते ती घ्यायची आहे, मात्र ती फ्रेश असायला हवी. थोडं थोडं करून आपल्याला साय टाकायची आहे. सर्वात आधी आपण तीन चमचे साय टाकून घेऊयात. व्यवस्थित एकजीव करायचं आहे. हे मिश्रण थोडंसं ड्राय झालेलं आहे. आणखी दोन चमचे साय मी टाकणार आहे. इथं तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता. क्रीम किंवा दूध टाकताना थोड्या थोड्या प्रमाणात टाका, नाहीतर हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. त्यानंतर थोडंसं तूप टाकायचं आहे. यामुळे मोदकाला चमक छान येते. मस्त असा सॉफ्ट डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. मोदकाचं सारण बनवूया. बिस्किटचं क्रीम, दीड चमचा डेसिकेटेड कोकोनट, एक चमचा दूध आणि दीड चमचा मिल्क पावडर घ्यायची आहे. व्यवस्थित कंबाईन करून घ्यायचं आहे आणि एक डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. इथं माझ्याकडे मोदक बनवण्याचा साचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा मोदक बनवू शकता. त्याला तूप लावायचं आहे. साच्याला तुपाने ग्रीस केल्यामुळे मोदक हा पटकन निघतो. एक गोळा घ्यायचा आहे आणि हातावर तो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, म्हणजेच आपला मोदक परफेक्ट तयार होतो. बोटाने स्प्रेड करायचा आहे. त्यानंतर स्टफिंगचा गोळासुद्धा आपल्याला साच्यामध्ये टाकायचा आहे आणि बोटाने व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. नंतर खालची बाजूसुद्धा आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला मोदकाचा साचा ओपन करायचा आहे. एकदम इझिली आपला मोदक बाहेर निघालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त सुबक सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. या प्रकारे उरलेले मोदक बनवून घेऊयात.
यानंतर आपण स्टफिंगचा मोदक तयार करणार आहोत. आधी स्टफिंग टाकायचं, नंतर आपण मोदकाचा डो तयार केला तर तो टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा पांढऱ्या कलरचा आपला मोदक तयार झालेला आहे. इथं आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. स्वतःलाच विश्वास बसणार नाही इतके सुबक, सुंदर आणि स्वादिष्ट हे मोदक तयार होतात. गणपती बाप्पा तर खुश होणारच, प्रश्नच नाही, पण घरातील लहान मुलांची सुद्धा मेजवानी होईल इतके मस्त हे मोदक होतात. आणि असंही लहान मुलांचे all time favourite Oreo biscuit आहेत, तर त्यांना हे मोदक नक्कीच आवडतील. एक मोदक कट करून बघूया. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पाच मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपी.